आजची सकाळ जरा माझी उशिराच झालेली, कारण आज होता संडे आणि संडे म्हणलं की आवडीचा दिवस, आहोंना सुट्टी असते आणि त्यामुळे मला पण आरामात उठायला भेटतं. रात्री बराच उशिरापर्यंत व्हॉइस ओव्हर केलेला, व्हिडिओ एडिट करत बसलेले, त्यामुळे झोपायला उशीर झालेला आणि उठायला पण उशीरच झालेला. आहो तसं तब्येत खराब आहे त्यामुळे काही म्हणत नाही, तसंही ते काही म्हणत नाही, पण मीच माझे म्हणजे कामं असतात त्यामुळे उठते. आणि इथे मस्त अशी चहा घेतलेली. आग आता घरामध्ये तिघंच आहोत आम्ही, पण तिघांना तीन प्रकारचं बनवलेलं. आहोंसाठी कॉफी बनवलेली, माझ्यासाठी ब्लॅक टी आणि कियांसाठी दूध. असं तिघांनी मिळून मस्त असा चहा एन्जॉय केला. आणि त्यानंतर म्हणलं स चला आता थोडीशी cleanning करूया, कारण आजारी असल्यामुळे ना घराकडे काही लक्षच दिले नाही. रोजची जी कामं होती तीच केलेली, एक्स्ट्रा काही कामच करायला घेतलेलं नाही. मग थोडीशी धूळ धूळ वाटत होती, फॅनची धूळ तर कालच साफ केलेली होती. मग घरामध्ये झालेले थोडेफार जाळे काढून घेतले आणि कपाट पण पुसायला घेतलेलं, त्याच्यावरती काचेवरती कोलिन मारलं आणि त्यानंतर मस्त स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेलं. अगोदर त्याची धूळ ना कपड्याने स्वच्छ करून घेतली आणि त्यानंतर मग कोलिनचा वापर करून सगळं मस्त असं क्लीन करून घेतलेलं. आणि त्याचनंतर मग बोर्ड पण बघितले, म्हणलं थोडेसे घाण झालेले आहेत. हे आठ दिवसातनं एकदा मी सगळं करतच असते, त्यामुळे काय ना जास्त घाण दिसत नाही आणि लवकर पण स्वच्छ होतं. मग त्याच्यावरती पण स्प्रे मारून घेतला आणि छान असं क्लीन करून घेतलेलं.
ह्याच आपल्या छोट्या छोट्या सवयी असतात.
त्यामुळेच आपलं घर असं स्वच्छ आणि नीटनेटकं दिसायला लागतं. मग स्विच बोर्ड सगळे क्लीन करून घेतले, बेडरूमचे बेडरूम सगळं स्वच्छ आवरून घेतलं आणि त्यानंतर आले हॉलमध्ये. हॉलची खिडकी पण स्वच्छ करून घ्यायची होती, त्याच्यावरती पण कोलिन स्प्रे केला आणि मस्त असं स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेलं. बघा कशी खिडकी चमकायला लागलेली. आणि त्यानंतर खिडकी पुसून झाली, म्हणलं आता टी व्ही पण स्वच्छ करून घेऊया. टी व्हीवरती काही स्प्रे वगैरे मारलेलं नाही, तशीच धूळ साफ केलेली आणि झालेली.
टी व्ही आणि सेट टॉप बॉक्सवरची धूळ तर काढून
त्याच्या बाजूचा स्विच बोर्ड पण थोडासा घाण झालेला होता, म्हणजे नेहमी साफ करते ना त्याच्यामुळे एवढं काही घाण होत नाही, पण थोडंफार झालेलं असतं ना ते लगेचच्या लगेच केलं ना मग आपल्याला नेक्स्ट टाईम स्वच्छ करण्यामध्ये जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे लगेच करते. आणि हे जे आर्टिफिशियल लिप घेतलेले आहे म्हणजेच पानं, तर ते पण पुसून घेतलेले आणि जो बोर्ड आहे ना टी व्हीवरती जो दिसतोय तो पण स्वच्छ करून घेतलेला, म्हणजे कसं सगळं चमकायला लागतं घर. आणि आता सोफा पुसण्याची वेळ होती, कारण सोफा पण काही बरेच दिवस झालं पुसला नव्हता मी, तर तो पण कोरड्या कपड्याने अगोदर सगळी त्याच्यावरची धूळ स्वच्छ करून घेतलेली. दिसत नाही पण भरपूर धूळ झालेली असते आणि कियान म्हणजे आपले चिकट हात ते लावत असतो, त्यामुळे सोफा पण चिकट झालेला होता. तर त्याच्यावरती पाणी तर काय वापरता येत नाही लाकडाचा असल्यामुळे, त्याच्यामुळे कोलिन थोडंसं स्प्रे केला आणि पुसून घेतलं. त्यानंतर म्हणलं चला आता गाद्या पण काढून घेऊया, कारण मला डीप cleanning करायचं होतं सोफ्याचं. मग गाद्या काढून घेतल्या आणि बघितलं तर काय सगळं की चिकट चिकट झालेलं होतं, कारण की आणि त्याच्यावरती बसून खातो ना, मग ते सांदीत ना असं तो काही ना काही टाकत असतो आणि त्यामुळे ते जो ला प्लायवूड आहे ना सगळा असा चिकट होऊन बसलेला होता. मग त्याच्यावरती पण स्प्रे मारला आणि सगळं व्यवस्थित असं पुसून घेतलेलं आणि भरपूर अशी धूळ निघालेली. मग काढून घेतलं सगळं, सगळं आवरून झालं माझं सोफा आणि त्याच्यावरती जशाचं तसं सगळं ठेवून दिलेलं. रोज मी तुमच्यासोबत माझे जे धुणं भांडी फरची हे शेअर करत असते आणि मी ही cleanning करते ही तुमच्यासोबत कधीच दाखवत नाही, कारण मला जसं जमल ना मी तसं करत असते. म्हणजे नेहमी शूट करायला काही जमत नाही, त्यामुळे म्हणलं चला आज आहो की यांना खाली घेऊन गेलेले होते. मग तोपर्यंत मी सगळं करून घेतलं आणि स्वयंपाक पण लगेचच करून घेतला. शेवग्याची भाजी आणि चपात्या मस्त असं बनवलेल्या.
सगळं cleanning करण्यामध्ये एवढा वेळ गेलेला ना.
त्यानंतर स्वयंपाक करून घेतलेला, पण पोटामध्ये असे कावळे ओरडायला लागलेले की कारण गोळ्या सुरू आहेत आणि त्यामुळे इतकी भूक लागलेली, मला काही कंट्रोलच झालं नाही. आहोंना म्हणलं चला जेवण करून घेऊया, बाकीचे कामं नंतर करते. मग जेवण करून घेतलं आणि त्यानंतर आंघोळ केली आणि बाकीचे घरातली कामं सगळी करून घेतली आणि स्वतःचं आवरून घेतलं, कारण आता बाहेर जायचं होतं. बाहेर तर कुठे तर डीमार्टला थोडंसं किराणा घ्यायचा होता आणि आहो म्हणे घरात बसून बसून सारखं ते आजारपणामुळे जास्तच बोर होऊन गेली आहे, चल बाहेर जाऊन येऊ. त्यासाठी गेलो मग बाहेर आणि आम्हाला सोफ्यासाठी कवर पण घ्यायचे होते. ऑनलाईन बऱ्याच दिवसापासून शोधत होतो पण काही मनासारखे भेटतच नव्हते. म्हणलं डीमार्टमध्ये एकदा जाऊन बघूया.
वाजव बरं.
घ्यायचं तुला? हां ना माही.
यांनी हा झायलोफोन बघितला आणि मला म्हणला मला दे आणि स्वतः वाजवत बसलेला. त्याची शॉपिंग तर बाहेर गेलं ना सुरूच असते, काही ना काही घेत होता आणि मला घेऊन द्या असंच त्याचं सुरू होतं.
हम्म, तिकडे बघ मम्मी. ए मम्मी, इकडे बघ.
म्हणलं थोडेफार फुलं पण बघूया डेकोरेशनसाठी घरामध्ये, तर एवढे काही व्हरायटी नव्हत्या त्यामुळे काही घेतलेलं नाही. आणि की यांनी बघा ना अगोदर ते झायलोफोन आणि नंतर हा चष्मा घेतला, स्वतःच लावत होता आणि मला पण दिला आणि मला पण लावून फिरायला लावत होता तिथं. आणि ज्या कामासाठी गेलो ना मग गेलो तिथे आणि सोफ्याचे कवर बघितले आणि घेतले पण. आणि नंतर मला एवढी घाबरट आणि मळमळ सुरू झाली ना, त्यानंतर मग मी आणि कियान बाहेर येऊन बसलो. आहो बिलिंग करून बाहेर आले. मग पोटामध्ये आग पडली होती, त्यासाठी आहोंनी आईस्क्रीम घेऊन दिली, आईस्क्रीम खाल्ली आणि घरी आलो.
हे सोफा कवर घेतले.
हे उशांसाठी तर परफेक्ट आले, पण सोफ्यावरती मात्र ते काही पुरलंच नाही, त्यामुळे रिटर्न करायचं आहे. तुम्हाला आवडलं का कमेंटमध्ये नक्की सांगा.
हाय.